Kavathe Mahankal तालुक्यात टीव्ही बघण्याच्या कारणावरून सख्या बहिणीस दगडाने मारहाण करून मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी सख्या भावाविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रोहन बाळासाहेब शिंदे असे संशयिताचे नाव आहे, तर रितू विशाल पवार असं मृत झालेल्या बहिणीचं नाव आहे. हा प्रकार 19 एप्रिल रोजी कवठे महांकाळ येथील माळेवाडी येथे घडला होता. बाळासाहेब नामदेव शिंदे हे आपल्या कुटुंबासह शहरालगत असणाऱ्या माळेवाडी येथे राहण्यास आहेत. मुलगी रितू पवार ही सुट्टीनिमित्त माहेरी माळेवाडी येथे आली होती. 19 एप्रिल रोजी टीव्ही बघण्याच्या कारणावरून भाऊ रोहन शिंदे याच्याबरोबर त्यांचा वाद झाला. त्यावेळी भावाने रागाच्या भरात बहिणीस शिवीगाळ करून दगडाने मारहाण केली. या मारहाणीत रितू पवार यांचा जबडा फ्रॅक्चर झाला आणि त्या मारहाणीत त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यावेळी त्यांना उपचारासाठी मिरज येथे दाखल करण्यात आले होते. काल 16 मे रोजी उपचार दरम्यान रितू पवार यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी संशयित रोहन शिंदे यास त्यापूर्वीच पोलिसांनी अटक केलेली आहे. मात्र उशिरा भाऊ रोहन शिंदे याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.